नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कर्जत तालुक्यातील कुशिवली येथे असलेल्या युनिव्हर्सल बिझनेस स्कूलमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाचा सोमवारी उशिरा शेवट झाला. कामगारांवरील अन्याय, विद्यार्थ्यांची अराजक वर्तणूक, पर्यावरणीय हानी, व्यवस्थापनाची मनमानी यामुळे ग्रामस्थांनी कामगारांनी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. महाविद्यालयाच्या मुख्य गेटसमोर 17 तारखेला सकाळपासून उपोषणकर्ते ठाण मांडून बसले होते. देशभरातून विद्यार्थी शिक्षणासाठी या संस्थेबाबत परिसरात निर्माण झालेल्या असुरक्षिततेमुळे ग्रामस्थांचे प्रक्षोभक आंदोलन उभे राहिले होते. अखेर सोमवारी लीलाधर गायकवाड, निलेश पाटील, कल्पना बांगरे आणि लिली वला यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला व्यवस्थापनाने मागण्या मान्य करून विराम दिला. दिवसभर ग्रामस्थ आणि कॉलेज व्यवस्थापन यांच्यात झालेल्या चर्चेनंतर अखेर महाविद्यालयाने सर्व महत्त्वाच्या मागण्या मान्य करण्याची तयारी दर्शवली. विशेषतः कामगारांशी गैरवर्तन करणारे अधिकारी राकेश आचरा यांना पदावरून हटवण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्याचे व्यवस्थापनाने स्पष्ट केले आहे. कामगारांच्या मूलभूत सुविधा, विद्यार्थ्यांच्या वागणुकीवर नियंत्रण आणि पर्यावरणीय नियमांचे काटेकोर पालन या बाबतीत तातडीनं उपाययोजना करण्याचे आश्वासन ग्रामस्थांना देण्यात आले. कामगारांनी यापूर्वी अत्यल्प वेतन, पगारवाढ न देणे, ओव्हरटाईमचा मोबदला न मिळणे, पिण्याच्या पाण्याची कमतरता, PF bonus प्रलंबित ठेवणे आणि महिला कामगारांशी गैरवर्तन अशा गंभीर तक्रारी मांडल्या होत्या. दुसरीकडे ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांकडून मद्यपान, अंमली पदार्थांचे सेवन, अश्लील हावभाव आणि अशोभनीय वागणूक होत असल्याचा आरोप केला होता. शिवमंदिराजवळ कचरा फेकणे, नाल्या सांडपाणी सोडणे तसेच स्मशानभूमी आणि ग्रामपंचायत जमिनीवर अतिक्रमण होत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली होती. या परिस्थितीचा ताण वाढत असताना उपोषणस्थळी पोलिसांच्या उपस्थितीत ग्रामस्थ आणि कॉलेज प्रशासनाची बैठक झाली आणि मागण्या मान्य करण्याचे लिखित आश्वासन देण्यात आले. त्यानंतरच उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला. या आंदोलनाला स्थानिक राजकीय नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे मधुकर घारे आणि शिवसेनेचे मनोहर थोरवे यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. त्यामुळे हे आंदोलन पूर्ण तालुक्यात चर्चेचा केंद्रबिंदू ठरले होते. आता दिलेल्या आश्वासनांची प्रत्यक्षात अंमलबजावणी होते का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.